खरं तर शासनाकडनं Farmer ID काढण्यात येतोय. Farmer ID म्हणजे काय नक्की अ, हे आहे आणि शेतकऱ्यांना याचा कसा फायदा होईल?
केंद्र शासन आणि Maharashtra शासन यांच्या संयुक्त विद्यमाने Maharashtra मध्ये ॲग्रीस्टॅक ॲग्रीस्टॅक नावाचा एक उपक्रम सध्या सुरू आहे. त्यामध्ये Farmer ID बनवण्याचं कामकाज आपल्या Khed तालुक्यामध्ये युद्धपातळीवर चालू आहे.
नक्की ह्या फार्मर स्टॅकचा आय डीचा शेतकऱ्यांना कशा प्रकारे फायदा होणार आहे?
फार्मर I डीमुळे शेतकऱ्यांना सरकारी योजनांचा लाभ घेणं सुलभ होणार आहे. फार्मर I डीमुळे त्यांना उद्या भविष्यात असे मेसेज पण जातील की हवामानाचा अंदाज काय आहे किंवा उत्पादनवाढीसाठी त्यांना काय मार्गदर्शन हवं असेल ते सुद्धा त्यावरून जाईल. आणि ज्या काही केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना आहेत यांचा जो निधी शेतकऱ्याला आपण देत असतो वेळोवेळी तो देणं सोपं होणार आहे. डी बी टीची प्रक्रिया त्यामुळे अतिशय योग्य रीतीने पार पडेल.
खरं तर फार्मर कार्ड काढण्यासाठी सरकारकडनं कशा प्रकारे उपाययोजना केल्या जातात ते? कारण एखाद्या शेतकऱ्याला जर फार्मर कार्ड काढायचं असेल तर कसं काढणार? प्रशासन कशा प्रकारे कामाला लागलं आहे?
प्रशासनाने या संदर्भात आता वेगवेगळी शिबिरं आयोजित केली आहे. गेल्या आठवड्यातही आम्ही अनेक शिबिरं घेतली. मात्र उद्या शनिवार दिनांक एक फेब्रुवारी रोजी आम्ही एक चोवीस तासाचं विशेष शिबिर आयोजित केलेलं आहे की बऱ्याचदा काय होतं की साईट स्लो होते किंवा अचानक गर्दी वाढल्यामुळे, तर त्यामुळे रात्री उशिरापर्यंत काम केलं किंवा मध्यरात्री काम केलं तर जास्त चांगल्या प्रमाणात रिस्पॉन्स आपल्याला मिळतो आहे आणि साईटवर मोठ्या प्रमाणावर नावनोंदणी होते आहे. त्यामुळे आम्ही उद्या दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी चोवीस तास चालणारं एक विशेष शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिराचा सर्व शेतकरी बांधवांनी लाभ घ्यावा अशी विनंती मी शेतकरी बांधवांना करते आहे. Farmer ID काढणं अतिशय सोपं आहे. सगळ्यात पहिल्यांदा तर आपण ती कन्सेप्ट जरा समजून घेऊया की जसं पोलीस विभागात कर काम करत असेल कर्मचारी तर त्याला एक पोलीस I D असतं, महसूल विभागात काम करणारा माणूस आहे त्याला महसूल I D असतं. जसं आधार कार्ड वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना आपण काढून दिलेले आहेत, त्याचप्रमाणे आधार कार्डासारखंच हे एक Farmer ID ही कन्सेप्ट आहे. याच्यामध्ये एक अद्वितीय क्रमांक शेतकऱ्यांना मिळतो जो बारा आकडी असेल. आधार कार्डाचा जसा नंबर युनिक नंबर आहे तसाच हा नंबर देखील युनिक आहे आणि त्यामुळे कोणत्याही योजनेचा लाभ असेल किंवा शेतकऱ्याशी सहज सुलभ संपर्क प्रशासनाला करायचा आहे, त्याला आधुनिक तंत्राचं सहाय्य देऊन त्याच्या शेती व्यवसायामध्ये अजून चांगलं मार्गदर्शन त्याला करायचं आहे, उत्पादनक्षम शेती त्याची करायची आहे आणि त्याला एखादा मेसेज द्यायचा आहे की आता चोवीस तासामध्ये अमुक अमुक अतिवृष्टी भागामध्ये अतिवृष्टी होणार आहे किंवा ढगाळ हवामान राहणार आहे किंवा ही जी काही हवामानाच्या अंदाजाची माहिती ही त्याला आगाऊपणे मॅसेजवर देता येण्याची एक सोय व्हावी. शेतकरी आणि शासन यांचा जो संपर्क आहे हा जलद गतीने व्हावा यासाठी हे Farmer ID अतिशय चांगल्या पद्धतीने काम करणार आहे. त्याचप्रमाणे शासन वेगवेगळ्या प्रकारच्या निधी शेतकऱ्यांना देत असतो, जसं की पी एम किसान निधी असेल किंवा पीक विम्याबद्दलचा निधी असेल किंवा अतिवृष्टीमधलं अनुदान असेल किंवा अवर्षणाचं दुष्काळाचं अनुदान असेल किंवा त्याच्या जनावरांना आपण केलेली मदत असेल किंवा अन्य कृषीच्या योजना असतील. या सगळ्या योजनांमधला जो पैसा आहे हा शेतकऱ्याच्या खाता खात्यावर डी बी टी मार्फत म्हणजे डायरेक्ट टू बेनिफिशियरी त्याच्या खात्यावरती जमा होत असतो आणि तो जमा होताना एक पारदर्शकपणा सगळ्यांना समजणार आहे की ही आपली यादी आहे फार्मर I डीची आणि अशा प्रकारे या गावचे एवढे अमुक अमुक शेतकरी आहेत आणि यांना हा लाभ मिळाला आहे किंवा कसे, तर पारदर्शकता याच्यामुळे निधी देण्यामध्ये येणार आहे. तर आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर जो शेतीमध्ये करावायचा आहे आपल्याला, तो शेतकऱ्यांना आपण योग्य वेळी त्याला मार्गदर्शन पोहोचवणार आहोत आणि त्यामुळे नक्कीच शेती व्यवसायामध्ये उत्पादन वाढीसाठी जो काही प्रयत्न चाललेला आहे त्या प्रयत्नाला यश येणार आहे आणि शेतकऱ्याला जी मदत आहे मग ती तंत्रज्ञानाची असेल किंवा आर्थिक मदत असेल, ही आर्थिक मदत अतिशय पारदर्शीपणे शेतकऱ्यापर्यंत पोहोचणार आहे.
आता स्टेटस काय आहे ॲग्रीस्टॅकचं तालुक्यात?
आत्ता आपल्या तालुक्यामध्ये एकूण अडतीसशे फार्मर रजिस्ट्रेशन झालेले आहेत. यातलं आपण पहिलं रजिस्ट्रेशन ज्यांचं केलं होतं अशा दोन शेतकऱ्यांचा इथे बोलावून सन्मान देखील केलेला आहे. शेतकऱ्यांनी प्रतिसाद याला द्यायला हवा, यासाठी आपण आता उद्याचं जे शिबिर आयोजित केलेलं आहे या शिबिरामध्ये ज्या काही गावातील सार्वजनिक साऊंड सिस्टीम आहेत यावरती अनाऊन्स करणं, शेतकऱ्यांना माहिती देणं की अशा प्रकारचा उपक्रम आपण सुरू केलेला आहे. शिवाय घंटागाडी असेल तर घंटागाडीच्या वरती क्लिप जोडून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणं. ज्या गावांमध्ये घंटागाड्या नाही आहेत, मोठी गावं आहेत, अशा ठिकाणी रिक्षा फिरवून साऊंड सिस्टीमद्वारे शेतकऱ्यांना जनजागृती करणं आणि त्यांना यासाठी लागणारी कागदपत्र अतिशय सोपी आहेत. यातलं पहिला कागद आहे त्याचा आधार कार्ड असलं पाहिजे आणि दुसरं आहे त्याच्याकडचा मोबाईल नंबर. मोबाईल नंबर हा आधार कार्डाशी संलग्न केलेला असला पाहिजे. अशा दोन गोष्टी फक्त याला आवश्यक आहेत आणि एवढ्या दोन गोष्टी घेऊन ते जेव्हा आमचे ग्राम महसूल अधिकारी म्हणजे तलाठी यांच्याकडे जातील किंवा कृषी सेवक कृषी सहाय्यक यांच्याकडे जा जातील किंवा ग्रामसेवक आणि ग्रामसेवकाच्या अंडर जे सी एस सी सेंटर आहेत ते सी एस सी सेंटर तिथले ऑपरेटर्स यांना देखील हे सर्व प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे. यासोबतच जी माही सेवा केंद्र आहेत प्रत्येक गावामधली, या प्रत्येक गावातल्या माही सेवा केंद्र चालकांना ऑपरेटर्सला एका एंट्रीमागे पंधरा रुपये एवढं मानधन ठेवलेलं आहे. सी एस सी चालकांची आणि माही सेवावाल्यांची बैठक आपण घेतलेली आहे आणि यांनी शेतकऱ्यांना पूर्णपणे मदत करावी. कुठेही एक रुपया शेतकऱ्याला द्यावा लागणार नाहीये, उलट ते काम केल्यामुळे माहीसेवा चालकांना पंधरा रुपये प्रति एंट्री मानधन शासन देणार आहे. त्यामुळे अतिशय चांगल्या प्रकारे हे काम झालं पाहिजे. आता आपण तसं विचार करता अडतीसशे अडतीसशे रजिस्ट्रेशन म्हणजे आपण बऱ्यापैकी मागे आहोत. आपल्या शेतकरी संख्येच्या तुलनेमध्ये हा आकडा कमी आहे. तर आपले जास्तीत जास्त शेतकरी I D, farmer I D येत्या आठ दिवसामध्ये तयार व्हावेत यासाठी आम्ही मिशन मोडवर हा उपक्रम राबवतो आहेत. यासाठी तालुक्याचे गटविकास अधिकारी, तालुक्याचे तालुका कृषी अधिकारी आणि मी स्वतः आणि आमची समिती यामध्ये कार्यरत आहे आणि चांगल्या प्रकारे प्रत्येक गावामध्ये एक विशेष कॅम्प आयोजित करून याची नोंदणी आम्ही सुरू केलेली आहे आणि गावोगावी प्रचार प्रसिद्धी करत आहोत.
तो विभाग विभागवाईज जर असं केलं असेल तर तालुक्यात म्हणजे इतर तालुक्यातला जर कोण असेल, कोणाची नोंदणी असेल तर दुसऱ्या तालुक्यात करू शकतो का?
हो, करू शकतो. मी सर्व शेतकरी बांधवांना या निमित्ताने आवाहन करते की AgriStack योजनेअंतर्गत Farmer I D रजिस्ट्रेशनसाठी सर्वांनी पुढाकार घ्या. एका शेतकऱ्याला माहिती समजली तर त्यांनी आपल्या गावातल्या इतर शेतकऱ्यांना ती माहिती सांगा आणि सगळ्यांनी आपले आधार कार्ड आणि आपला संलग्न केलेला मोबाईल नंबर आपल्या कृषी सेवक, ग्रामसेवक किंवा तलाठी, ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे सुपूर्द करा. आणि या ज्या शिबिरामध्ये आपण मोठ्या प्रमाणावर फा Farmer I D registration करत आहोत याचा या योजनेचा लाभ घ्या. फार्मर I डीमुळे तुम्हाला चार प्रमुख गोष्टींना फायदा होणार आहे. त्यातली पहिली म्हणजे सर्व सरकारी कृषी अनुदानांमध्ये तुम्हाला सुलभतेने लाभ घेता येणार आहे. दुसरं आहे हवामानाचा अंदाज आणि अचूक मार्गदर्शन शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि कृषी अनुदान किंवा कृषी उपकरणं यांच्या खरेदीमध्ये सुलभतेसाठी हे आवश्यक आहे आणि पीक उत्पादनासाठी किंवा पीक वाढीसाठी विशेष सल्ला वेळोवेळी तुम्हाला या माध्यमातून दिला जाणार आहे. त्यामुळे माझी सर्व शेतकरी बांधवांना नम्र विनंती आहे की AgriStack या योजनेचा फायदा घेऊन आपण आपलं Farmer I D तयार करून घ्या. जसं प्रत्येक विभागाला त्याचं त्याचं एक ओळखपत्र असतं, तसं बळीराजाला, शेतकऱ्याला त्याचं स्वतःचं असं एक ओळखपत्र, त्याचा एक स्वतःचा Farmer I D हा प्रत्येक योजनेसाठी, मार्गदर्शनासाठी, आधुनिक तंत्रज्ञानासाठी आवश्यक आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांनी आपलं वेळेमध्ये आपले हे कॅम्प जो उद्या दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी चोवीस तासाचं कॅम्प प्रत्येक गावामध्ये आयोजित केलेला आहे, या कॅम्पमध्ये सहभागी होऊन जास्तीत जास्त नाव नोंदणी करून आपले Farmer I D मिळवा. जय हिंद, जय Maharashtra.